आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने the Thane District Cooperative Housing Federation Limited आयोजित स्वयंपूर्ण विकास प्रक्रियेविषयी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आली. दि ठिकाण एम एच हायस्कूल, शिवाजीनगर, ठाणे पश्चिम या ठिकाणी. प्रमुख वक्ते भाजपा विधान परिषद गटनेते, मुंबई बँकेचे अध्यक्ष व स्वयंपूर्ण विकास समितीचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर हे उपस्थित राहून मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, किशोर मांडे व्यासपीठावर उपस्थित होते.
काहींच्या अडचणी अजून आहे की काही ठिकाणी अनधिकृत धोकादायकची कारवाई सुरू आहे अ, कोर्टाच्या आदेशानुसार, तर काहींचं क्लस्टर रखडलेलं आहे, तर काहींचं पगडी सिस्टम असेल, या ठिकाणी देखील अनेकांना तक्रारी येत आहेत. कसं बघतात यापुढे सरकार म्हणून?
नाही, खरं आहे, अजूनही काय सगळे प्रश्न संपलेले नाहीत. अजून त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामांचा प्रश्न आहे, पागडीच्या जागांचा प्रश्न आहे, क्लस्टर डेव्हलपमेंट हा विषय अजून तसाच प्रलंबित आहे. परंतु आपल्याला एक या निमित्तानं मी आश्वस्त करतो की या सगळ्यावरचा नामी उपाय कुठला असेल तर तो स्वयंपुनर्विकास. स्वतःची इमारत रजिस्टर्ड करा, नसेल तर आणि त्या हाऊसिंग सोसायटीनी स्वतःचा स्वयंपुनर्विकास बिल्डर स्वतः सोसायटीने व्हायचं, कॉन्ट्रॅक्टर घेऊन पुनर्विकास करायचा. सरकार सगळ्या परवानग्या देतंय, सवलती देतंय, अडचणी दूर करतंय आणि याकरता मुंबई जिल्हा बँक, ठाणे जिल्हा बँक, राज्य सहकारी बँक, अगदी सरकार सुद्धा आर्थिक पाठबळ द्यायला पुढे येत आहे. आणि त्याच्यामुळे सर्व प्रश्न निकाली लागायचे असतील तर स्वयंपुनर्विकास हाच एकमेव मार्ग आहे, ज्याचा राजाश्रय ज्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सरकारचा आहे. आणि त्याच्यामुळे सर्व प्रश्न सुटायचे असतील तर त्याचं प्रावधान, त्याची तरतूद स्वयंपुनर्विकासाच्या धोरणामध्ये आहे.
तो नका करू. सर, पाहायला गेलं तर आता पुन्हा जे आहे ते अ, बैठक जी आहे ते वसईला देखील पार पडणार आहे. आजचं देखील या ठिकाणी नियोजन सीताराम यांच्याकडनं करण्यात काय आव्हान असेल लोकांना?
नाही, अतिशय
वारंवार लोक जे आहे ते अ, दिशाभूल केली जाते बिल्डरकडनं या आर्किटेक्टकडनं.
मला वाटतं शेवटी बिल्डर पैसेवाले आहेत, प्रभावशाली आहेत, त्यांच्यासाठी करणारे काही लोक प्रभावशाली आहेत. मग गरिबाचा वाली कोण? तर गरिबाचा वाली हा स्वयंपुनर्विकास. सो सोसा सोसायट्या स्वतःचा वाली स्वतः, आणि त्याच्यामुळं त्यांच्या नफ्यावर परिणाम होतोय. बिल्डरच्या विकासकाकडे जाण्यापेक्षा लोक स्वयंपुनर्विकास करतायत, मग स्वाभाविकपणे ते अफवा पसरवणार, या स्वयंपुनर्विकासामध्ये अडथळे निर्माण करणार.
त्याच्यामुळे सोसायटीने विश्वासाने एकत्र येऊन स्वयंपुनर्विकास केला पाहिजे. राज्य सरकार त्यांच्या पाठीशी आहे, बँका सहकार्य करायला तयार आहेत. कुठेही कुठल्याही अफवेला दिशाभूल करण्याला बळी न पडता आत्मविश्वासानं पुढे या. सरकार आपल्या पाठीशी आहे. हाऊसिंग फेडरेशन असेल, ठाण्याचे लोकप्रतिनिधी असतील, सरकारी यंत्रणा आपल्या पाठीशी आहे. काही आपण हतबल व्हायची किंवा अशा प्रकारचे कन्फ्यूज होण्याची आवश्यकता नाही.
सर, तुम्ही बोलता बोलता म्हणाले की माझं कुटुंब माझी जबाबदारी, तर उद्धव ठाकरेंना आठवण करून दिलं आहे. आता या ठिकाणी आता देवेंद्र जे आहे ते पाठीशी, अशा प्रकारचा एक.
हो, त्यांना मी असं सांगितलं की आमचे संजय केळकर म्हणाले माझी हाऊसिंग सोसायटी माझी जबाबदारी. तर मी म्हटलं कोविडच्या काळात माझं कुटुंब माझी जबाबदारी आणि आम्हाला सोडलं होतं वाऱ्यावरी. तर त्यांना मी आता सांगितलं की आता माझं कुटुंब माझी जबाबदारी जसं होतं तशी माझी हाऊसिंग सोसायटी माझी जबाबदारी, कारण या राज्याचा देवेंद्र फडणवीस आहे कारभारी, या कारभारी आज आमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे जबाबदारी सरकारची आमची आहे. हाऊसिंग सोसायटीने चिंता करण्याचं कारण नाही.
सर, महानगरपालिकेच्या निवडणूक.